ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. भाजपच्या ग्राम चलो अभियानाची सदलग्यात आज सुरुवात. अभियान यशस्वी करण्यासाठी प्रयत्नशील राहू, डॉक्टर ज्योती चिंचणीकर. सदलगा येथे भाजपच्या कार्यकर्त्यांनी ग्राम चलो अभियानाची सदलग्यात आज सुरुवात केली. विकसित भारत अभियान देशात सर्वत्र सुरू झालं आहे. त्या अंतर्गत ग्राम चलो अभियान हे नऊ ते अकरा फेब्रुवारी दरम्यान सुरू राहणार आहे.
यामध्ये चिकोडी तालुक्यातील प्रत्येक गावात प्रत्येक बूथमध्ये पेज प्रमुखांसह सर्वांपर्यंत जाऊन घराघरात संपर्क करण्यात येत आहे आणि मोदी सरकारने गेल्या दहा वर्षात ज्या योजना आणल्या आहेत तसेच लोकोपयोगी जी कामे केली आहेत त्याची जाणीव प्रत्येक कुटुंब सदस्यांपर्यंत पोहोचून पुन्हा एकदा मोदी सरकार यावं असा या उपक्रमाचा उद्देश आहे. चिकोडी सदलगा क्षेत्रातील प्रत्येक गावात जाऊन प्रत्येक पेज प्रमुखासह कार्यकर्त्यांनी जाऊन हे अभियान यशस्वी करण्यासाठी प्रयत्नशील राहू अशी ग्वाही यावेळी भाजप महिला मोर्चा राज्य कार्यकारिणी सदस्या डॉक्टर ज्योती चिंचणीकर यांनी दिली.
भारत अभियान आता देशामध्ये सर्वत्र सुरू झालेलं आहे आणि ग्राम चलो अभियानाची नऊ ते अकरा फेब्रुवारीपर्यंत दिवस आहेत की ज्याच्यामध्ये प्रत्येक गावात प्रत्येक बूथमध्ये पेज प्रमुखासह सर्वांपर्यंत जाऊन घराघरामध्ये संपर्क झाला पाहिजे. आणि मोदी सरकारने दहा वर्षामध्ये ज्या योजना आणल्या आहेत आणि लोक लोकोपयोगी कामं केलेली आहेत त्याची जाणीव सर्व लोकांपर्यंत पोचवून पुन्हा एकदा मोदी सरकार यावं याच्यासाठी अत्यंत मनपूर्वक प्रयत्न करण्यासाठी सर्व कार्यकर्ते जमून आज इथे आम्ही ग्रामचलो अभियानाची सुरुवात केलेली आहे. या चिकोडी सदलगा क्षेत्रामधल्या प्रत्येक गावामध्ये जाऊन प्रत्येक बूथपर्यंत जाऊन पेज प्रमुखापर्यंत पोहोचून हे अभियान आम्ही यशस्वी करू असं आम्ही सर्वांनी मिळून निश्चय केलेला आहे.
प्रकाश पाटील आणि भाजप चिकोडी मंडल अध्यक्ष संजय पाटील म्हणाले, चिकोडी सदलगा क्षेत्रातील छप्पन्न गावात दोनशे चव्वेचाळीस बूथद्वारे हे अभियान आज एकाच वेळी सुरू आहे. यावेळी सदलगा नगरपालिकेच्या नगरसेवकांसह भाजप कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा.